नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. यावर्षी जर तुम्ही रब्बी हंगामामध्ये गव्हाची लागवड जर करणार असाल तर तुम्हाला मी टॉप 5 वाण सांगणार आहे किंवा ज्या बियाणं जाती सांगणार आहे. ह्याच जर तुम्ही 5 जाती जर लावल्या तर 100% तुम्हाला गव्हामध्ये एकरी 20 ते 30 क्विंटल 32 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज येणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा फायदा करून घ्या. आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता ही सोयाबीन काढणी झाली आहे. सोयाबीन काढणी झाली, आता येत्या पुढच्या 10 दिवस असेल, 15 दिवस असेल, म्हणजे नोव्हेंबरच्या पहिला आठवडा, जास्तीत जास्त नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत आपल्याला गव्हाची लागवड करायची आहे. त्याच्यानंतर जमत नाही मित्रांनो, कारण की थंडी चालू होते आणि आपल्याला उगवण जर चांगली पाहिजे असेल तर थंडीच्या 8 दिवस आधी जर गहू पेरला तर उगवण चांगली होते आणि थंडीपासून गहू सुधरतो. त्यामुळे आपल्याला वाणाची आणि बियाणाची निवड करताना ही मात्र काळजी घ्यायची. आता बियाणामध्ये मित्रांनो तुम्हाला 5 जे बियाणं मी सांगणार आहे. सर्वात आधी जे बियाणं आहे ते आहे मित्रांनो 2189 HD, शेतकऱ्याचं जुनं वाण. त्यानंतर 2 नंबरचं वाण आहे मित्रांनो महिकोचं मुकुट प्लस, त्यानंतर अजित 102 आणि श्रीराम सुपर 303 आणि श्रीराम सुपर 111 असे 5 वाण आहेत. ह्या 5 वाणाचे वैशिष्ट्य, याचा कालावधी किती, किती क्विंटल उत्पादन होते, कमी पाण्यात येते का, खायला चपाती कशी, आता स्टेप बाय स्टेप आपण याचं नियोजन बघूयात. मित्रांनो सर्वात आधी वाण आहे मित्रांनो अजित 102. अजित 102 हे वाणाची खास वैशिष्ट्य काय मित्रांनो, चपाती जी आहे त्याची एकदम मऊ बनते, म्हणजे तुम्ही जर तोंडात चपाती टाकली तर विरघळ अशा प्रकारचा या गव्हाची क्वालिटी मित्रांनो. तसं ह्या वाणाचे वैशिष्ट्य दुसरं काय की कमी पाण्यात येणारं हे वाण आहे अजित 102. इतर वाणाला जसं 5, 6, 7 पाणी जे लागतात तर अजित 102 तुम्हाला 4 पाण्यामध्ये सुद्धा गहू येतो. उत्पादन जर याचं बघायला गेलं तर तुमचं जर नियोजन चांगलं असेल, जमीन जर अशी काळी भोर भारी जमीन जर असेल, पाणी व्यवस्थापन चांगली असेल, खत भारी जर टाकताल तर तुम्हाला ह्या गव्हामध्ये 20 ते 25 क्विंटल उत्पादन भेटेल. आणि सरासरी जर ॲव्हरेज जर सांगायचं झालं तर 10 ते 15मध्ये तुम्हाला गॅरंटेड उतारा अजित 102 या वाणामध्ये येणार आहे. याची लागवड तुम्ही करू शकता. या वाणाचा जो कालावधी आहे मित्रांनो तो 100 ते 120 दिवसापर्यंत आहे. जर पाणी द्यायला तुम्हाला जास्त जर टाईम लागला तर तुम्हाला ह्या वाण जरा उशिरा म्हणजे 120 दिवसापर्यंत देऊ शकतं. हे वाण मित्रांनो लोळत नाही. या वाणाची जी उंची आहे ती 3 फुटापर्यंत येते, म्हणजे अजित 102 असेल 3 फुटापर्यंत. आणि बाकी जर उंच वाढणारं वाण जसं HD 2189 जरा जास्त वाढतं 4 फुटापर्यंत. खाण्याचा रंग अतिशय चांगला, खाण्यात चवदार, आकर्षक, बाजारभाव सुद्धा या अजित 102ला चांगला असतो. तसंच मित्रांनो रोगप्रतिकारक वाण आहे. जे गहू पिकावर जे आहे मित्रांनो तांबारा रोग पडतं, भुरी रोग येतो, मावा येतो, किडी असतात, आळी असेल, ह्या प्रकारच्या रोगाला कर्नल बंट असेल, हा सुद्धा रोग मित्रांनो ह्या वाणावर येत नाही, रोगप्रतिकारक वाण आहे असल्यामुळे. ह्या वर्षी जर लागवड करायची असेल खाण्यासाठी उत्पादन कमी पाण्यामध्ये तर अजित 102 निवडायचे. त्यानंतर 2 नंबरचं वाण आहे मित्रांनो महिको मुकुट प्लस. महिको मुकुट नाही नुसतं महिको मुकुट प्लस MWL ह्या सिरीजमध्ये येतं. तर ह्या वाणाचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, ह्या वाणाला उंचीसुद्धा चांगली, दाण्याची साईज ही जाड आहे. बाकी अजित 102 सारखी लांब येत नाही, पण दाण्याची साईज जाड आहे, खाण्यास अतिशय उत्कृष्ट, म्हणजे चपाती मऊदार होते, कडक होत नाही.
तर तुम्ही ह्या वर्षी जर लागवड करायची तर महिकोचं मुकुट वापरू शकता. पाणी मात्र याला जरा जास्त लागतं. कालावधीसुद्धा याचा अजित 102पेक्षा जास्त आहे, म्हणजे 110 ते 125 दिवसापर्यंत याला काढणीस येतं. उत्पादन क्षमता जर बघितली तर नक्कीच तुम्हाला अजित 102पेक्षा 5 क्विंटल उत्पादन जास्त आहे. 25 ते 30 क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला महिकोच्या मुकुट प्लसमध्ये येऊ शकतं. मी स्वतः महिकोचं मुकुट प्लस लावलेलं आहे, अजित 102 लावलेले आणि 2189 हे 3 वाणाची मी लागवड केलेली इथून मागं. खासियत काय जर बघायला गेलं मित्रांनो महिको मुकुट प्लस, तर जे मुकुटमुळं किंवा जे फुटव्यांची संख्या आपल्याला ही जास्त भेटते अजित 102पेक्षा महिको मुकुट प्लसमध्ये. जर फुटव्यांची संख्या जास्त पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही नक्कीच महिकोचं मुकुट प्लस उत्पादनासाठी लागवड करू शकता. नंतर मित्रांनो 3 नंबरचं वाण आहे शेतकऱ्याचं जुनं आणि प्रचलित असलेलं वाण, महाराष्ट्र काय सर्व भारतभर याची लागवड होते, SD 2189, ज्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलात तर उत्पादन क्षमताही जास्त आहे, पाणी तुम्हाला जास्त वापरावं लागेल, जमीन भारी जर असेल तुमची तर तुम्हाला उत्पादन काढायचं असेल खाण्यासाठी चांगली व्हरायटी फक्त 2189 आहे. एकरी जवळपास या वाणामध्ये 25 ते 30 क्विंटलपर्यंत म्हणजे 27-30 पर्यंत तुम्हाला ॲव्हरेज हे भेटू शकतं. सरासरी ॲव्हरेज जर बघायला गेलात कुठल्याही या 5 वाणाचं ते 10 ते 15 आहे. जो कालावधी आहे मित्रांनो 120 ते 125 दिवस कालावधी, जास्त दिवस थोडं लागतं. उंची मात्र याची 3 ते 4 फुटापर्यंत, म्हणजे उंची जरा जास्त येते. तसंच बघायला गेलं तर दाण्याचा रंगसुद्धा चांगला आकर्षक आहे, बाजारभाव चांगला आहे, रोगास कमी बळी पडतं. पण मित्रांनो 2024-25 साली काय झाले की या वाणाला प्रसारित होण्यापासून आता बंदी आलेली आहे. याच्यामध्ये नवीन अपग्रेड व्हरायटी आलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे SD 2189 हे वाण बंद झालेले आहे. जरी तुमच्याकडे जुनं बियाणं असेल तुम्ही वापरू शकताच, काही हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो 4 नंबरचं वाण आहे श्रीराम सुपर 303, जबरदस्त व्हरायटी मित्रांनो. श्रीराम सुपर 303 या वाणाची खासियत काय, मी जी तुम्हाला 5 वाणं सांगतो याच्यामध्ये सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन फक्त श्रीराम सुपर 303 मध्ये भेटलेले. एकरी 30 ते 32 क्विंटलपर्यंत शेतकरी याच्यामध्ये गेलेत भारतभरामध्ये. सरासरी याचे उत्पादन 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला येऊ शकतं. नियोजन जर चांगलं असेल तर तुम्ही नक्कीच गव्हाची लागवड करू शकता. आकर्षक रंग आहे, बियाणासुद्धा मित्रांनो चांगला आहे आणि याला बाजारभावसुद्धा इतरच्या तुलनेमध्ये जास्त आहे. याची जी उंची आहे ती 3 ते 3.25 फुटापर्यंत याची वाढ. मित्रांनो 5 नंबरचं वाण आहे श्रीराम सुपर 111, म्हणजे 303 वेगळं आणि सुपर 111 वेगळं. तर 111 वाणाचे वैशिष्ट्य काय आणि खासियत काय, ज्यांना खाण्यासाठी सगळ्यात चांगली अजित 102 नंतर अपग्रेड व्हरायटी आहे मित्रांनो श्रीराम सुपर 111. याच्यामध्ये चपाती तुमची 24 तासापर्यंत कडक होत नाही, मऊदार राहते. त्याच्यामुळे त्याला बाजारभाव सुद्धा मित्रांनो श्रीराम सुपर 111ला चांगला आहे. रोगप्रतिकारक वाण आहे. उत्पादन क्षमता याची एकरी 25 ते 30 क्विंटलपर्यंत तुम्हाला श्रीराम सुपरमध्ये जे आहे ते उत्पादन येऊ शकते. 110 ते 120 दिवसापर्यंत काढणीस परिपक्व होतं. उंची याची सुद्धा 3 ते 3.25 फुटापर्यंत वाढते. हे जे टॉप 5 वाण आहेत याची लागवड तुम्ही ह्या वर्षी गहू पेरणीसाठी करू शकता. मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी जी मी व्हरायटी सांगितली होती की अजित 102, ज्यांना गव्हाची चपाती चांगली पाहिजे, कमी पाण्यामध्ये उत्पादन पाहिजे, त्यांनी अजित 102 लावा. तर मित्रांनो दुसरी जी व्हरायटी महिको मुकुट प्लस, याची लागवड ज्या शेतकऱ्यांनी करायची ज्यांना उत्पादन चांगलं काढायचे, ज्यांच्याकडे पाण्याची सोय, बागायती क्षेत्र आहे आणि उत्पादन चांगलं भेटणार असेल आणि खायला चपाती चांगली, तर महिकोचं मुकुट प्लस तुम्ही यावर्षी लागवड करू शकता. 3 नंबरची जी व्हरायटी मी सांगितलेली मित्रांनो ती आहे SD 2189.
पाण्याची सोय तुम्हाला पाहिजे, उत्पादन चांगलं पाहिजे, जुनी व्हरायटी रोगास बळी पडत नाही, तर तुम्ही HD 2189 लागवड करू शकता. आणि श्रीराम सुपर 303 आणि श्रीराम सुपर 111 तर ह्या वाणाचे वैशिष्ट्य काय मित्रांनो, याला बाजारभाव चांगला आहे, नवीन व्हरायटी आहे, सगळ्यात जास्त उत्पादन जर तुम्हाला बागायती असेल, तुम्हाला काढायचं असेल, गव्हामध्ये पैसे करायचे असतील तर तुम्ही श्रीराम सुपर 303 लागवड करू शकता. आणि चपाती नंबर 1, बाजारभाव सगळ्यात भारी, फक्त श्रीराम सुपर 111ला. या 5 वाणापैकी कुठल्या एक वाणाची निवड करा ह्या वर्षी रब्बी हंगामामध्ये. मित्रांनो, पाण्याची सोय नाही, कोरडवाहू क्षेत्रासाठी वापरायचे, अशांनी लोकवन गहू पेरणी केली तरी चालते. बाकी मी तर शिफारस करत नाही. लोकवन गव्हामध्ये तुम्हाला उतारा नामात्र येतो, 2-3 क्विंटलच तुम्हाला एकरी उत्पादन भेटायची शक्यता आहे, कारण की कोरडवाहूला पेरणी होते. पण खाण्यास मात्र लोकवन गहूसुद्धा चांगला तुम्ही पेरणी करू शकता. 5 बागायती वाण आहेत आणि एक आहे मित्रांनो कोरडवाहू वाण आहे. नियोजन जर व्यवस्थित ठेवलं, याच्याबद्दलचे आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेले की लागवड कशी करायची, बियाणं कोणतं वापरायचे, अंतर किती ठेवायचे, पाणी व्यवस्थापन कसं करायचे, खत व्यवस्थापन कसं करायचे, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली गहू लागवड व्यवस्थापन, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.